हा हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी पौष्टिक असे लाडू तयार केलेले आहेत ते आज आपण बघणार आहे. लाडू तयार करण्यासाठी आपण खारीक घेतलेली आहे. तर खारकातील बिया आहेत ते आपण काढून टाकणार आहे आणि खारीक फोडून घेणार आहे. गरम कढईमध्ये आपण एक ते दोन चमचे साजूक तूप घालत आहे. चार पाच वाट्या सुक्या खोबऱ्याच्या आपण खिसून घेतलेल्या आहेत, त्या आपण तुपामध्ये परतून भाजून घेणार आहे. एक वाटी जवस घेतलेले आहे, तेही आपण गरम कढईमध्ये परतून भाजून घेणार आहे. दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, तेही आपण चटचट आवाज येईपर्यंत चांगले खरपूस असे भाजून घेत आहे. एक चमचा तुपामध्ये आपण काजू, बदाम आणि भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, त्याही आपण तुपामध्ये परतून घेत आहे. एक वाटी मनुके घेतलेले आहेत, तेही आपण तुपामध्ये सतत असे परतून भाजून घेत आहे. तर कमी जास्त प्रमाणामध्ये आपण आपल्या आवडीनुसार सुकामेवा तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तर असा छानपैकी आपण सुकामेवा आहे तोही तुपामध्ये चांगला परतून भाजून घेतलेला आहे. एक चमचा तुपामध्ये आपण खारीक पण परतून घेत आहे. तर खारकातील बिया आहेत त्या आपण काढून टाकलेल्या आहेत आणि खारकातील ते टोकं असतात तेही आपण काढून टाकलेले आहेत आणि खारकाचे आपण दोन तीन तुकडे करून घेतलेले आहेत. एक चमचा तुपामध्ये आपण खारीक पण परतून घेतलेली आहे. चार पाच चमचे तुपामध्ये आपण थोडा थोडा डिंक घालून तळून घेत आहे. लाडू तयार करण्यासाठी आपण एक वाटी डिंक घेतलेला आहे. तुपामध्ये आपण थोडा थोडा डिंक घालून तळून घेणार आहे आणि असा छानपैकी फुलला की तो आपण काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण राहिलेला सर्व डिंक आहे तो तळून घेणार आहे. कढईमध्ये एक चमचा तूप राहिलेले आहे, त्या तुपामध्ये आपण एक वाटी खजूर गरम करून घेत आहे. खजुरातील बिया आहेत त्या आपण काढून टाकलेल्या आहेत आणि त्यांची ती टोकं आहेत तीही आपण काढून टाकलेली आहेत आणि खजूर आपण गरम करून घेतलेला आहे. भाजून घेतलेले सर्व साहित्य आपण बारीक करून घेणार आहे. तर पहिल्यांदा आपण बारीक करून घेण्यासाठी खोबरे घेतलेले आहे. तर खोबरे आपण थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घेत आहे आणि परातीमध्ये काढून घेत आहे. भांड्यामध्ये थोडे थोडे खोबरे घेऊन आपण बारीक करून घेतलेले आहे. एक चमचे खसखस गरम करून घेतलेली आहे, तीही आपण बारीक करून घेणार आहे आणि जवस आपण भाजून घेतलेले आहे तेही आपण बारीक करून घेणार आहे. तर जास्त आपण बारीक केलेले नाही आहे, तर भरड असते त्या पद्धतीने आपण बारीक करून घेतलेले आहे. सुका मेवा आणि डिंक आपण तुपामध्ये तळून घेतलेला तोही आपण बारीक करून घेणार आहे.
खारीक पण आपण थोडी थोडी करून घेऊन सर्व बारीक करून घेणार आहे. एक वाटी खजूर घेतलेला आहे, तोही आपण बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये दोन चमचे वेलची पावडर आपण घालत आहे. थोडासा पिस्ता आपण चिरून घेतलेला आहे, तोही यामध्ये घालत आहे आणि थोडेसे जायफळ आपण यामध्ये किसून घालत आहे. हे सर्व पदार्थ आपल्याला चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व साहित्य चांगले आपल्याला एकजीव करून मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व साहित्य एकत्र मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त बारीक मोठ्या साईजमध्ये लाडू आहेत ते बांधून तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण लाडू बांधून तयार करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून तयार केलेले आहेत. तर या छोट्या साईजमध्येच मी लाडू तयार करत असते. तर अशा पद्धतीने हिवाळ्यामध्ये नाश्त्याला रोज एक लाडू खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. लाडू बांधता बांधताच दहा एक लाडू संपलेले आहेत. तर मुलांना लाडू खूप आवडले. तर असो त्यांच्यासाठीच खाण्यासाठी तयार केलेले आहेत. पण तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी तुम्ही कोणते लाडू तयार करतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.